विठ्ठल मंदिराच्या समोर असणाऱ्या पंढरपूर नगरपालिकेच्या काही इमारतीचा काही भाग हा धोकादायक बनला आहे. आपण बघितलं तर या इमारतीत असणारे लोखंडी गज हे निखळून पडताना दिसून येत आहेत. VIP gate समोर असणाऱ्या पालिकेच्या गोकुळ आणि शॉपिंग सेंटरमधील इमारतीचा पाठीमागील भाग आणि पुढील भाग हा धोकादायक बनला आहे. आषाढी वारी तोंडावर असताना या परिसरात मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी असते. अशा परिस्थितीत पालिकेच्या वतीने नगरपालिकेच्या शॉपिंग सेंटरचे स्ट्रक्चरल ऑडिट पूर्ण करावे अशी मागणी होताना दिसत आहे. या शॉपिंग सेंटरमधील अनधिकृत पद्धतीने सोन्याची आटणीही सुरू आहे. त्यामुळे येथील आटणीचा धूर देखील या इमारतीवर परिणाम ठरत आहे. येथील अनेक नागरिक हे आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण त्या संपूर्ण परिसराची माहिती आपण घेणार आहोत.
50 किलोचा रॉड आज वरून पडलेला आहे. हे नगरपालिकेची जागा आहे. इथे अनधिकृत दुकानंही चालतात, आटणीचे दुकानं आहेत, इथं तेजब जाळलं जातं. त्यामुळं आमच्या जीविताला तर धोका आहेच आहेच. आता हा एक दुसरा धोका निर्माण झालेला आहे. नगरपालिका आमच्या मृत्यूची किंवा बळीची वाट जर बघत असेल तर त्याच्यामध्ये आम्हाला तसंच सांगावं, त्याबद्दल आम्ही त्यांचं इथं जल्लोषात स्वागत करतो. असली नालायक नगरपालिका आहे. आज वर्षानुवर्ष झाले गोकुळ हॉटेल असंच पडलं आहे, तिथं अनधिकृत धंदे चालतात. नगरपालिका असेल, प्रशासन असेल, अजिबात इकडं लक्ष द्यायला तयार नाही. आमची विनंती आहे, आषाढी यात्रेपूर्वी जर त्यांनी ह्या गोष्टी जर नाही नीट केल्या, ह्याचं ऑडिट जर नाही केलं तर आम्ही आत्मदहन किंवा उपोषणाला मंदिर ह्या परिसरातले सर्व लोक बसणार आहोत.
बोळातनं आत इथं पंढरीत वारकरी येणार एवढी अडचण होते की बोळात एंट्री करतानाच अतिक्रमण भरपूर आहे. परत हे असे हे गोकुळ हॉटेल जुनं झाल्यामुळं पावसानं वाऱ्यानं ह्याच्याने जीवितास धोका आहे वारकऱ्यांच्या, भाविकांच्या, इथल्या रहिवाशांचे. पोरं खेळते तिथं, लहान असतात, त्यामुळं इथं नगरपालिकेनं लक्ष देऊन ह्याच्यावर तोडगा काढावा लवकरात लवकर.
Dattatray Deshmukh, Rajya bulletin news, Pandharpur.